चला बघा, आपण सरळ व्याजाचा पार्ट टू आपण आज घेणार आहे. ठीक आहे, पार्ट वन मध्ये काही उदाहरणं मी घेतले होते, आता थोडंसं आपण त्याच्या पुढचे उदाहरणं घेणार आहे. पहिला उदाहरण काय, दसा दसे आठ दराने बाराशे रुपये किती वर्षात दाम दुप्पट होईल? म्हणजे आठ दर आहे, बाराशे रुपये आहेत, किती वर्षामध्ये दुप्पट होईल? दुप्पट म्हणजे काय हो? तुमची मुद्दल, पी म्हणजे प्रिन्सिपल, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, मुद्दल किती आहे? बाराशे रुपये. आणि दर, दर म्हणजे आर, आर म्हणजे रेट, किती आठ. त्याच्यानंतर टाइम, टाइम म्हणजे वर्ष दिलेलं नाहीये, काढायचं आपल्याला. तर तुम्हाला सूत्र माहित आहे, पी आर टी भागिले शंभर, पी आर टी भागिले शंभर. हा एस आय आहे, एस आय म्हणजे सिंपल इंटरेस्ट, सरळ व्याज बरोबर मदक भागिले शंभर असं मराठीमध्ये बोलतो आपण, पण पी आर टी भागिले शंभर सर्रास मुलांना माहित आहे. पण आपण काय करायचं आता, दाम दुप्पट म्हणजे काय हो? समजा तुम्ही कोणाकडून बाराशे रुपये घेतले, मग काही दिवसांनी आपण त्याला चोवीसशे परत करतो, दुप्पट दिलं आपण त्याला बाराशेचे बाराशे, मग बाराशेवर बाराशे दिले त्यालाच आपण दुप्पट म्हणतो. मग बाराशे का दिले हो? ते काय असेल? सरळ व्याज असेल. म्हणून बाराशे जे जास्तीचे दिले ते काय असेल? सरळ व्याज. म्हणून बाराशे सरळ व्याज बरोबर पी म्हणजे प्रिन्सिपल माहित आहे त्यांनी दिलेले बाराशे गुणिले आर म्हणजे व्याजाचा दर आठ, वर्ष काढायचंय किती वर्ष म्हणून आहे तसं टी लिहूया भागिले शंभर. मग हे जे वर आहे सगळं खाली येईल, बाराशे, हे बाराशे वरचे इकडं खाली आले बरोबर चिन्हाच्या, आणि हा जो शंभर आहे इकडं वर गेला गुणाकारामध्ये, आणि बरोबरला इकडं फक्त वर्ष राहिला, टी म्हणजे वर्ष, टी म्हणजे वर्ष. ठीक आहे, मग काटपीट करू, बाराशेला गेलं बाराशे, मग आठ एक आठ, आठ एक आठ किती राहिले? दोन राहिले. मग दोनावर वीस, आठ दोन्ही सोळा, राहिले किती? वीस मधून सोळा गेले चार, चारला भाग जात नाही, पॉइंट दिला चार वर शून्य घेतला, आठा पंचेचाळीस, साडेबारा वर्ष. म्हणजे आता ऑप्शन बघूया आपण, ऑप्शन मध्ये आहे का? आहे. दुसरा ऑप्शन म्हणजे दसा दसे आठ दराने बाराशे रुपयाचे किती वर्षात दाम दुप्पट होईल? हे पुणेला पडलं होतं, पुणे पोलीस दोन हजार एकोणीसला, असे चार ऑप्शन होते. म्हणून काहीच नाही, सिंपल दोन लाईनचा प्रश्न आहे. किती वर्ष लागेल? साडा साडेबारा वर्ष. आता दुसरा घेऊया आपण. चला दुसरा बघा, दुसरा प्रश्न काय आहे? पाच हजार रुपये मुदलाचे दसा दसे दहा रुपये सरळ व्याजाने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? मग आपण हाच सेम प्रश्न होता, फक्त आकडे चेंज होते. आता आपण सेमच प्रश्न, पॅटर्न तोच आहे, तरीका तोच आहे सोडवायचा, फक्त तुम्ही विचार करायचा. काय म्हणले, दाम दुप्पट म्हणजे काय? जेवढे आपण सावकाराकडून पैसे घेतले त्याच्या एवढेच आपण त्याला पैसे परत देतो. म्हणजे त्याच्याकडून हजार घेतले की आपण त्याला हजार लावून दिले म्हणजे काय देतो आपण? व्याज देतो. म्हणून हजार त्याचे आणि हजार तुमचे व्याजाचे, असे त्याला आपण दुप्पट दोन हजार रुपये देतो. त्यालाच गणिताच्या भाषेत म्हणतात ते दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील. मग दाम दुप्पट म्हणजे आपण किती व्याज दिलं, जेवढे आपण मुद्दल घेतले होते पाचशे, त्याच्या एवढेच आपण व्याज दिले, त्यालाच म्हणतो दाम दुप्पट. मग सूत्र आहे मगासारखं सेम, एस आय म्हणजे सिंपल इंटरेस्ट बरोबर पी आर टी भागिले शंभर. मग पी आर टी म्हणजे आता प्रिन्सिपल, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, किती आहे मुद्दल? पाचशे रुपये, आणि मुद्दला एवढेच व्याज देतो, त्यालाच आपण म्हणतो दाम दुप्पट. हे बघा, मुद्दल जेवढी आहे तेवढेच व्याज दिलं त्याला आपण, आणि व्याजाचा दर किती आहे? दहा टक्के, आणि कालावधी म्हणजे वर्ष किती आहे माहित नाही, काढायचं आहे आपल्याला. ठीक आहे, परत सेम मगासारखं खालच्या जेव-, जेवढ्या संख्या आहेत ते सगळे वर येतील बरोबर चिन्हाच्या इकडं. पाचशे गुणिले शंभर भागिले, आणि ज्या वर्ष आहेत ते खाली येतील, पाचशे गुणिले दहा बरोबर टी. ह्या पाचशेला हा पाचशे निघून गेला, या शून्याला हा शून्य गेला, म्हणजे दहा बरोबर टी. टी म्हणजे वर्ष. ठीक आहे, किती वर्षे लागेल? दहा वर्षे लागेल दाम दुप्पट व्हायला. पाचशे रुपयाचे दाम दुप्पट होण्यासाठी दहा वर्ष लागेल. आपण किती ऑप्शन आहे? चौथा ऑप्शन आहे. आणि हा पडले कुठं? पालघरला पडले. कधी पडले? याच वर्षी आलेले, दोन हजार चोवीस ला. ठीक आहे, प्रत्येक टाईपचे मी दोन प्रश्न घेणार. ठीक आहे, आता थोडंसं आपण टाईप चेंज केले. एका रकमेचे दहा टक्के दराने एकशे सेहेचाळीस दिवसाचे व्याज तीनशे पन्नास रुपये मिळते, तर ती रक्कम कोणती? हा प्रश्न तेवीसला पण पडलाय, एकोणीसला पण पडलाय. ठीक आहे, पोलीस भरतीला, महाराष्ट्र पोलीस भरतीला चार ऑप्शन दिलेले आहेत. काय म्हणलेलं आहे? दर दिलेले आहे तुम्हाला आणि सरळ व्याज दिलेलं आहे, पण दिवसाचं दिलंय, महिन्याचं नाही आणि वर्षाचं नाही, दिवसाचं दिलंय. आणि जर लक्षात ठेवा, सरळ व्याज आणि चक्रवाढमध्ये वर्ष दिले असतील तर डायरेक्ट तुम्ही वर्ष लिहिता, आणि जर दिवस दिले असतील तर भागिले तीनशे पासष्ट करायचं, लक्षात ठेवा. आणि जर महिने दिले असतील तर भागिले बारा करायचं. या दोन गोष्टी मात्र लक्षात ठेवायच्या आहे. दिवस दिले असेल तर त्याला तीनशे पासष्टने भागिले करायचं, आणि समजा चार महिन्याचं व्याज किती म्हणले की चार भागिले बारा करायचं. इथं म्हणलं एकशे सेहेचाळीस दिवसाचं व्याज किती, मग भागिले किती करणार? तीनशे पासष्ट. आणि हमेशा दिवस दिले की त्याला त्र्याहत्तरनी भाग जातो. कितीनी भाग जातो? त्र्याहत्तरनी. त्र्याहत्तर दोन्ही एकशे सेहेचाळीस, त्र्याहत्तर पाचा एकशे पासष्ट. मग याला डायरेक्ट तुम्ही कन्वर्ट करायचं दोन छेद पाच म्हणून. ठीक आहे, आता मी घेतो बघा तुम्ही. ठीक आहे, फक्त या गोष्टी लक्षात ठेवा. दिवस म्हणलं तीनशे पासष्टनी भागायचं, महिने म्हटलं बारानी भागायचं. ठीक आहे, सहा महिन्याचं किती झालं किंवा तुमचे नऊ महिन्याचे किती झाले असं म्हणलं तर ठीक आहे. मग तसंच सेम आपलं काय सूत्रानुसार एस आय सिंपल इंटरेस्ट बरोबर पी आर टी भागिले शंभर. एस आय म्हणजे सरळ व्याज दिलेले, तीनशे सेहेचाळीस दिवसाचे सरळ व्याज किती आहेत? तीनशे पन्नास बरोबर पी किती आहे मुद्दल माहीत नाही, काढायचा आहे. व्याजाचा दर किती आहे दहा टक्के आणि वेळ किती आहे एकशे सेहेचाळीस दिवस. मग एकशे सेहेचाळीस दिवस लिहिलं की त्याला बाराने भागायचं म्हटलं होतं मी, आणि तुमचं जे शंभर आहे ॲज it is. ठीक, आता थोडंसं इथं मी म्हटलं होतं तीनशे, आता बघा चुकून मी एकशे सेहेचाळीस दिवस म्हटलं पण मी लिहिलं काय बारा, हा बारा महिने आहे, लक्षात ठेवायचं तीनशे पासष्ट दिवस लिहायचे. ठीक आहे, असं काही नजर चुकीनं होतं पेपरमध्ये, कारण पेपरचा एक प्रेशर असतो, आपण फ्री नसतो. हा भागिले बारा करायचं म्हणून आता मी सडनली जसं केलं तसं आपण लिहून टाकतो, जोशमध्ये येतं गणित म्हणून. ठीक आहे, पण चुकतो आपण, नंतर न कळतं पेपर देऊन आल्यावर अरे यार मी इथं चुकलो, बघितलं असतं तर झालं असतं. त्यासाठी बघा इकडं आता आता काय करायचं, खालच्या गोष्टीवर वरच्या, पण इथंच काटपीट होतं का कुठं काटायचं, शून्याला शून्य गेलं. मी म्हणलं होतं याला हमेशा त्र्याहत्तरनी भाग जातो, त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर दोन्ही एकशे सेहेचाळीस, त्र्याहत्तर पाचा एकशे पासष्ट, मग किती वर दोन खाली पाच आणि हे दहा पन्नास, म्हणजे तीनशे पन्नास गुणिले हा दहा पाचा पन्नास वर आला छेद दोन बरोबर इकडं काय राहिलं प्रिन्सिपल, म्हणजे तुमची मुद्दल, ती रक्कम कोणती काढायची आहे, मग कायला भाग जातो बे एक बे, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, मग तीनशे पन्नास गुणिले पंचवीस बरोबर मुद्दल. मग पंचवीसने याला भागायचं, पंचवीसचा पाढा आला पाहिजे तुम्हाला, पंचवीस शून्य शून्य, पंचवीस पाचा सव्वाशे, सव्वाशेला पाच, हातचा राहिले बारा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि बारा सत्याऐंशी, म्हणजे आपली ती मुद्दल किती आली आठ हजार सातशे पन्नास, आठ हजार सातशे पन्नास दुसरा ऑप्शन आहे. बघा असे सिंपल प्रश्न येतात. ठीक आहे, मग याच टाईपचा अजून एक घेतो मी, कारण प्रत्येक टाईपचे दोन घेणार आहे मी. ठीक आहे, चौथा प्रश्न बघा, सेम मगासारखंच घेतलंय. आता काय बघा, एका रकमेचे दहा टक्के दराने दोनशे एकोणीस दिवसाचे व्याज तेराशे पन्नास रुपये मिळतो, तर ती रक्कम कोणती? मगासारखंच दिवस असेल तर भागिले तीनशे पासष्ट, म्हणून प्रिन्सिपल माहीत नाहीये, व्याजाचा दर दहा टक्के आहे आणि कालावधी दोनशे एकोणीस दिवसाचा आहे, त्याला आपण भागिले शंभर करतो आणि दिवसामुळे आपण तीनशे पासष्ट दिवस घेतो आणि सरळ व्याज दिलं असेल तर सरळ व्याज तीनशे पन्नास दिलंय म्हणून तीनशे पन्नास. व वर खाली कुठं काटाछाट होते का बघायचं, होते. मग याला म्हणलं होतं मी तुम्हाला दिवस दिले असेल तर त्याला प्रॉपर त्र्याहत्तरनी भाग द्यायचं, त्र्याहत्तर त्रिक दोनशे एकोणीस, त्र्याहत्तर पाचा तीनशे पासष्ट, मग वर तीन खाली पाच आणि हे दहा, पाच दहा पन्नास, मग ह्या खालच्या गोष्टी वर जातील, तेराशे पन्नास गुणिले पन्नास भागिले वरचं तीन इकडे येणार आणि बरोबर प्रिन्सिपल. मग तीन तीनने याला भाग देऊ, तीन चौक बारा, परत एक राहिलं, तीन पाचशे पंधरा आणि तीन शून्य शून्य, चारशे पन्नास गुणिले पन्नास, चारशे पन्नास गुणिले पन्नास बरोबर पी. काय येतं? दोन शून्याला दोन शून्य, पाचा पाचा पंचवीसला पाच हातचा दोन, पाच चौक वीस आणि दोन बावीस. म्हणजे तुमचं प्रिन्सिपल किती आलं? बावीस हजार पाचशे रुपये. किती आलं? बावीस हजार पाचशे. कुठं चुकले का काय बघता का तुम्ही? पाच दहा पन्नास झालं, मग याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करता येईल. बावीसशे पन्नास प्रिन्सिपल किती असेल? बावीसशे पन्नास. समजा ऑप्शनमध्ये चुकलं असेल बावीस पाचशे बरं का, हा बावीस हजार पाचशे. ठीक आहे, म्हणून कुठला ऑप्शन आहे? पहिला ऑप्शन आहे. ठीक आहे, दोनशे एकोणीस दिवसाचा आपण व्याज घेतलंय. जर तुम्ही हे दहा टक्के घेतलं तर किती येते? एका वर्षाचं व्याजच बावीस पन्नास येतो. मग आपल्याला एका वर्षाचं नको आहे, एका वर्षापेक्षा कमीच आहे दोनशे एकोणीस दिवसाचं, म्हणून दोनशे एकोणीस दिवसाचं व्याज किती आहे? तेराशे पन्नास. आणि हा वर्षाचा व्याज आहे. जर क्रॉस चेक करायचा असेल आपल्याला, हा क्रॉस चेक करू शकता. हा दोनशे एकोणीस दिवसाचा आहे आणि हा एक वर्षाचा व्याज आहे. मग एक वर्षाचा व्याजापेक्षा कमी दिवसाचं व्याज असणार आहे. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर बरोबर आहे. म्हणून आपली जी प्रिन्सिपल आहे, आपली जी मुद्दल आहे किती आहे? बावीस हजार पाचशे. ठीक आहे, आता नेक्स्ट पाचवा गणित. ठीक आहे, पाचवा घेऊया. पाचवा. ठीक आहे, पाचवा बघा, एका रकमेची नऊ वर्षात दाम चौपट होते. आता पटीवरचे उदाहरण आहेत, एक दोन ते तीन उदाहरणं पटीवरचे घेतो, तुम्ही त्या टाईपने सोडवू शकता. बघा, एका रकमेची नऊ वर्षात दाम चौपट होते तर पाच हजार रुपये मुदलासाठी नऊ वर्षात किती व्याज मिळेल? पाच वर्षासाठी आहे, नाही पाच हजार रुपये मुदलासाठी. ठीक आहे, नऊ वर्षात, नऊ वर्षामध्ये किती होणार आहे म्हणजे, पण त्यांना किती पाहिजे हो? मुद्दल किती हो? तुम्हाला एकच गोष्ट मी म्हणलेलं आहे, लक्षात ठेवा, मी जे बोलतो आता लक्षात ठेवा. दाम दुप्पट, दाम तिप्पट, दाम चौपट, दाम पाचपट कधी होते हो? आता समजा तुम्ही पाच हजार घेतले, आपण त्याला दहा हजार दिले, म्हणजे किती झाले? दुप्पट दिलो, म्हणजे किती वाढले? किती? फक्त पाच हजार वाढले, एकदाच पाच वाढले. आणि तीन पट दिलो म्हणलं की परत एक पाच वाढले, म्हणजे किती वेळा पाच वाढले? दोन वेळा. परत एकदा, परत पाच हजार दिलो, हा दुप्पट, हा तिप्पट आणि हा चौपट. म्हणजे बघा की असं तुम्ही जर लॉजिकनं सोडवलं, तुमच्याकडे मुद्दल आहे पाच हजार, पण तुम्ही त्याला दिले दाम चौपट. किती? दाम चौपट होते. पाच हजाराचे किती होतात? दाम चौपट होतात. किती वर्षात? नऊ वर्षात. नऊ वर्षामध्ये दाम चौपट होतात. ठीक आहे, काहीच नाही या गणितामध्ये, काही दम नाही, चौपट व्हायचं आहे. ठीक आहे, मग चौपट होण्यासाठी तुम्हाला या तीन गोष्टी द्याव्या लागेल. पाच हजार, पाच हजार, पाच हजार आणि हा एक, हे चार झाले की नाही?
हे चार मिळून किती होतात? चौपट. का? तुम्ही समजा हजार रुपये घेतले एकाकडून, सावकाराकडून तुम्ही हजार घेतले, मग तो म्हणला हजाराचे हजार झाले व्याज, हजारला हजार व्याज झाले माझे, मग तुम्ही किती देता त्याला? दोन हजार देता. म्हणजे दुप्पट दिला की नाही? घेतला होता किती? हे हजाराचे दुप्पट आहे की नाही? दोनपट आहे. हजाराचे दोनपट दोन हजार. म्हणून हजार रुपये मुदलावर हजार रुपये व्याज दिले की तुम्ही दुप्पट दिलात. परत हजार रुपये पाच हजारावर पाच हजार दिले की दुप्पट, पाच हजार परत पाच हजार दिले की हे दोन्ही मिळून तीन पट, असं हे दोन म्हणल्यावर दुप्पट, तिसरा तीन पट, चौथा चौपट, म्हणून दाम चौपट. दाम चौपट म्हणजे किती झाले बघा, तुमची मुद्दल तर आहेच आणि हे तीन पाच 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 किती झाले? पंधरा हजार. तुम्ही जास्तीचे किती दिले? पंधरा हजार. म्हणून मग काय विचारले, किती वर्षात किती व्याज मिळेल? पाच हजार रुपये मुदलासाठी नऊ वर्षात किती व्याज मिळेल? पंधरा हजार रुपये व्याज मिळेल. का? नऊ वर्षामध्ये दाम चौपट होतो. एका रकमेची नऊ वर्षात काय होते? दाम चौपट होते. एक रक्कम आहे, किती आहे ती रक्कम? पाच हजार आहे. ती रक्कम किती आहे? पाच हजार आहे. दाम चौपट होते किती वर्षात? नऊ वर्षात. नऊ वर्षात चारपट होते. तर पाच हजार रुपये मुदलासाठी पाच हजार रुपये मुदलासाठी नऊ वर्षात किती व्याज मिळेल? हे बघा, चौपट व्हायला याला अजून तुम्हाला किती रुपये ऍड करावं लागेल? पंधरा हजार रुपये ऍड करावं लागेल चौपट होण्यासाठी. का? नऊ वर्षामध्ये ती चौपट होते, म्हणजे हे पाच हजार, हा दुप्पट, परत पाच हजार, हा तिप्पट, परत पाच हजार, हा चौपट, म्हणजे हे पंधरा हजार ऍड करून तुमची ही मुद्दल. जर तुम्हाला रास म्हटले असते तर हे चारीला ऍड केलं असतं तुम्ही, तुम्हाला फक्त व्याज म्हटले तर हे तिन्ही ऍड झाले असते. किती आहे तिन्ही मिळून? पंधरा हजार. ठीक आहे. अशा प्रश्नाला तुम्ही सूत्रानुसार पुस्तकात बघितलं त्याच्यातून ते वजा करायचं, असं म्हणले तसं म्हणले काहीच करू नका. फक्त तुम्हाला कन्सेप्ट जर क्लिअर झाला असेल तर तुम्ही स्वतः सोडवू शकता. कन्सेप्ट कसं क्लिअर करायचं? विचार करायचं, यार दाम दुप्पट म्हणजे म्हणले होते आम्हाला की बाबा मुद्दल आपण जेवढं घेतो तेवढंच व्याज घालून दिलं की ते काय असतं? दाम दुप्पट. परत अजून परत एक मुद्दल एवढंच, परत एक मुद्दल एवढंच, असे तीन झाले. हे नऊ वर्षामध्ये दाम चौपट होतो, म्हणजे किती? पंधरा हजार रुपये तुम्ही व्याज दिला. ठीक आहे, पंधरा हजार व्याज प्लस तुमचं पाच हजार मुद्दल, असे मिळून तुम्ही याला रास म्हणू शकता. रास किती झाली? वीस हजार रुपये रास. ठीक आहे, म्हणून असे प्रश्न पटीवरचे आले की एकदम सोपे असतात, फक्त समजून घ्यायचं असते, दुसरं काहीच नाही. आता सहावा प्रश्न वेगळा टॉपिक आहे, पटीवरच आहे पण थोडंसं वेगळं.
काय म्हणलेलं आहे सहावा गणितामध्ये? काय म्हणले बघा सहावामध्ये, वीस वर्षात पैसे दुप्पट होतात. ओहो, थोडंसं अजून तुम्हाला दुप्पट पट म्हणलं की टेन्शन येत असेल, पण काहीच नाहीये. किती वर्षात दुप्पट होतात, काय होतात, राहू द्या, बघूया आपण काय म्हणते त्यांनी. दुप्पट म्हणजे तुम्हाला एकच संकल्पना सांगितली मी, दुप्पट म्हणजे मुद्दला एवढंच व्याज. आता तुम्हाला इथं मुद्दल पण दिलं नाहीये, काढणार कसं बघूया. दुप्पट आपण मानून चलू. तुम्हाला विचारले काय किती टक्के लागेल, व्याजाचा दर काढायचा आहे. मग तुम्हाला म्हणलं होतं मी की तुम्ही शंभर रुपये माना, मुद्दल शंभर रुपये माना, याला दुप्पट करायचंय. मग हे तुमचं सूत्र आहे पी आर टी भागिले शंभर, आणि हा काय सरळ व्याज आहे, इथं एस आय म्हणून लिहितो आपण, सिंपल इंटरेस्ट बरोबर पी आर टी भागिले शंभर. मग तुम्हाला म्हणलंय वीस वर्ष कालावधी तर दिलेला आहे, वीस वर्षात पैसे दुप्पट होण्यासाठी सरळ व्याजाचा दर किती असेल, म्हणजे दर आपल्याला काढायचा आहे. मग किती ती तर मिळाले आपल्याला, कालावधी किती आहे वीस वर्ष, आणि मुद्दल मानू आपण काहीतरी मानू मुद्दल, किंवा तुम्ही असं पण करू शकता पी ला पी ठेवलंय इथं पण तुम्ही सरळ व्याजा एवढंच, हे दोन्ही तेवढंच आहे सेम, मग याला पी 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 वर नंतर तो तसं तसं हो, तयार होईल. पण आपण एक सिंपल शंभर मानू, मुद्दल तुम्ही शंभर घेतली समजा, मग त्याच्या एवढंच व्याज म्हणजे दुप्पट, मुद्दला एवढंच व्याज म्हणजे दुप्पट होतो की नाही. मग मुद्दल जर शंभर मानली तर काय होणार आहे, व्याज पण तेवढंच लागणार आहे. आणि रेट ऑफ इंटरेस्ट व्याजाचा दर तुम्हाला वीस वर्षात पैसे दुप्पट होण्यासाठी किती वर्षात व्याजाचा दर काढायचा, किती वर्षात, वीस वर्षात. मग व्याजाचा दर काढण्यासाठी तुम्हाला किती वर्ष, वीस वर्ष, आणि भागिले शंभर, ह्या शंभरला हे शंभर गेले, ठीक आहे. मग हे वीस वर आहे गुणाकारात, इकडे आल्यावर भागाकारात खाली येईल, भागिले वीस बरोबर हे आर, आर म्हणजे व्याजाचा दर, ठीक आहे. ह्या शून्याला हे शून्य, बे एक बे, बे पंचे दहा, म्हणजे व्याजाचा दर किती किती पाहिजे हो, पाच टक्के. पहिलाच ऑप्शन आहे. आणि हा पडले कुठं, ठाणे ग्रामीण, महाराष्ट्र पोलीस ठाणे ग्रामीणला दोन हजार तेवीस ला मागच्याच वर्षी पडलेलं आहे. काहीच नाहीये, काय केलं बघून घ्या व्यवस्थित, पॉज करा व्हिडिओ, परत परत एकदा बघा कसं मांडलंय, शंभर कुठं मांडलंय. मुद्दल जर शंभर मांडली तर दुप्पट म्हणलं की मुद्दला एवढंच व्याज मिळणे, म्हणजे इथं सरळ व्याज, ठीक आहे. आता सातवा प्रश्न बघा, सातवा प्रश्न काय म्हणते, दस आ दस ए दर साल दर सेकडा चार दराने पाच हजार रुपयाचे सरळ व्याज, सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट. परत परत तेच पटीवरचे उदाहरण आले, दुप्पट म्हणलं की एकच संकल्पना ठेवायची डोक्यात, दुप्पट म्हणलं की मुद्दला एवढंच व्याज. जर मुद्दल तुमची किती आहे हो, पाच हजार रुपयाचे सरळ व्याज मुद्दलाच्या एवढ्या, चार दराने पाच हजार रुपयाचे सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील, पाच हजार रुपयाचे सरळ व्याज कोणाचे, मग मुद्दल किती आहे पाच हजार, या पाच हजार म्हणजे पी मिळालं तुम्हाला, याच्या एवढंच व्याज पाहिजे म्हणजे काय सरळ व्याज.
ठीक आहे, याच्या एवढंच व्याज पाहिजे ना तुम्हाला. त्यांनी म्हणलेलं आहे पाच हजार रुपयाचे सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी, म्हणजे याच्या एवढेच सरळ व्याज, हे सरळ व्याज. मग काय करतो आपण, आर व्याजाचा दर चार, किती वर्ष माहीत नाही म्हणून टी घेतलं आणि भागिले शंभर घेतो. ठीक आहे, मग काय वरच्या गोष्टी खाली, खालच्या गोष्टी वर जातात. मग पाच हजार गुणिले शंभर भागिले हा पाच हजार वरचा खाली भागाकारात आला आणि गुणिले चार पण भागाकारात आला. पाच हजारला हे पाच हजार गेले, चार एक चार, चारी दोन्ही आठ आणि हे दोन राहिले, चारा पंचे वीस. म्हणजे किती वर्षे लागतील हो, पंचवीस वर्षे लागतील. ठीक आहे, दुसरा ऑप्शन आहे. आणि पडले कुठं, मुंबई चालकला दोन हजार एकवीसला. असे पटीवरचे उदाहरण आहेत, अजून एखादा मी पटीवरचा देतो तुम्हाला. ठीक आहे, सगळ्यांनी या प्रकारे सोडवायचं, काय नाही दुप्पट म्हणलं की फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, प्रिन्सिपल एवढंच, सिंपल इंटरेस्ट. ठीक आहे, नेक्स्ट आठवा. चला आठवा बघा, आठवा गणित काय म्हणते, एका रकमेचे दसा दसे साडेबारा टक्के दराने किती वर्षात दाम दुप्पट होईल? काहीच दिलं नाही, दाम दुप्पट म्हटलंय आणि साडेबारा टक्के दिलेले आहे. मग या साडेबारा दराने किती वर्षात दुप्पट होईल? काहीच नाही, काहीच नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. का, फक्त लॉजिकने जावा. दाम दुप्पट म्हटलं तर तुम्हाला मी एकच ऑप्शन दिलेलं आहे, जेवढं मुद्दल, समजा तुम्ही मुद्दल शंभर रुपये घेतलं तर व्याज किती मिळणार, शंभरच रुपये. म्हणून याला काय म्हणतो, दुप्पट. लक्षात ठेवा एकच. मग मुद्दल तर दिलं नाही, शंभर मानू, मग वर्ष तर काढायचंय, टी मानू, दर तर दिलेलं आहे, झालं. काय पाहिजे तुम्हाला, तीन गोष्टी पाहिजे तुम्हाला. सरळ व्याज मिळालं, मुद्दल मिळालं, राहिलं काय, दर मिळालं, वर्ष काढायचंय, भागिले शंभर असतो. म्हणून सिंपल इंटरेस्ट बरोबर पी आर टी भागिले शंभर. सिंपल इंटरेस्ट मिळालंय तुम्हाला शंभर, कुठून आणलं आपण, मानलं, आपल्याला कालावधी काढायचा आहे. ठीक आहे, सिंपल इंटरेस्ट शंभर का, मुद्दल जर शंभर मांडलं तर तुमचा सिंपल इंटरेस्ट पण शंभरच असणार, म्हणून भागिले शंभर. हे पी आर टीच्या किमती टाकून घेतलं. आता काय होणार, या शंभरला हा शंभर निघून गेला, मग हा साडेबारा इकडे येईल, शंभर भागिले बारा पॉईंट पाच बरोबर टी. मग बारा पॉईंट पाचचा जर पॉईंट काढलं तुम्ही, वर एक शून्य द्यावं लागेल, मग ह्याला कशाने भाग जाईल, सिंपल कसोटी पाठ असेल तुम्हाला पाचची कसोटी लागते ह्याला. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच असेल तर याला पाचने भाग जातो, पण अजून आपण थोडं पंचवीसने पण देऊ शकतो. पंचवीस पाचचा सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, पंचवीस शून्य शून्य, पाच एक पाच, पाच आठे चाळीस. म्हणून किती वर्षामध्ये दाम दुप्पट होईल, साडेबारा टक्क्यांनी आठ वर्षामध्ये. पहिलाच ऑप्शन आहे. आणि कुठं पडलेला हा प्रश्न, गडचिरोली दोन हजार बावीसला. ठीक आहे, गडचिरोली दोन हजार बावीसला पडलेलं. आता नेक्स्ट नववा प्रश्न घेऊया. ठीक आहे, प्रश्न बघा, नववा प्रश्न काय आहे, थोडंसं आपण चेंज केलंय. ठीक आहे, एक सरळ व्याजाने एका रकमेची दोन वर्षाची रास, इथं रास हा शब्द आलेला आहे. रास म्हणजे काय, मुद्दल अधिक व्याज. ठीक आहे, सरळ व्याजाने एका रकमेची दोन वर्षाची रास एकशे सोळा रुपये होते, तर तीन वर्षाची रास बाराशे चोवीस, तर ती रक्कम कोणती? हा प्रश्न दोन हजार सोळा साली सोलापूरला पडलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तर त्याला चार ऑप्शन पण दिलेले आहेत. आपल्याला काय करायचंय फक्त बघा. पहिला वर्ष बघा, दोन वर्ष, दोन वर्षाची रास किती आहे अकराशे सोळा आणि तीन वर्षाची रास किती आहे बाराशे चोवीस. तर थोडंसं तुम्हाला लक्षात आलं असेल, हे रास आहे. रास म्हणजे काय हो, मुद्दल अधिक व्याज. याच्यामध्ये मुद्दल पण आहे आणि दोन वर्षाचं व्याज पण आहे. याच्यामध्ये मुद्दल पण आहे आणि तीन वर्षाचं व्याज आहे. का तीन वर्षाची रास आहे ही. तीन वर्षाची रास म्हटल्यावर याच्यामध्ये तीन वर्षाचं व्याज असेल आणि मुद्दल एकच असणार आहे. पण या दोन्हीमध्ये कितीचं अंतर आहे लक्षात ठेवा, एक वर्षाचं अंतर आहे. म्हणून या दोन्ही मधला अंतर बघायचं आपण किती आहे. बाराशे चोवीस मधून अकराशे सोळा गेले, बाराशे चोवीस मधून अकराशे सोळा गेले, चौदा मधून सहा गेले, आठ राहिले, हातचा एक, दोन दोन गेला शून्य, दोनामधून एक गेलं एक राहिलं, एकामधून एक गेलं शून्य. म्हणजे या दोन्ही मधील अंतर किती आहे हो, एकशे आठ रुपये. ठीक आहे, का काढला अंतर म्हणजे आपल्याला बघायचं दोन वर्षाची रास एवढी दिलेली आहे आणि एक वर्ष वाढले म्हणजे एवढं व्याज वाढला इथं. फक्त व्याज वाढतो, मुद्दल तीच राहणार आहे, मुद्दल तेच राहतं, फक्त व्याज वाढतो. पण तो व्याज किती आहे, एका वर्षाला व्याज किती आहे, एका वर्षाचा व्याज किती आहे, एका वर्षाचा व्याज एकशे आठ रुपये. तर दोन वर्षाचं व्याज किती, एकशे आठ आणि एकशे आठ दोनशे सोळा रुपये. म्हणून इथं दोनशे सोळा रुपये काय आहे, दोनशे सोळा रुपये व्याज आहे याच्यामध्ये. या रासमध्ये दोनशे सोळा व्याज आहे आणि उरलेली काय असेल, मुद्दल असेल. कसं बघा, यांनी म्हणलेलं आहे दोन वर्षाची रास. बघा दोन वर्षाची रास, दोन वर्षाची रास अकरा अकराशे सोळा आहे. मग एका एका वर्षाचं जर व्याज एकशे आठ असेल तर दोन वर्षाचं व्याज हे दोन वर्षाचं व्याज आहे. ठीक आहे, दोन वर्षाचं व्याज दोनशे सोळा. मग दोन वर्षाचा रास आहे आपल्याकडे, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता रास तुम्हाला दिलेली आहे, रास किती आहे अकराशे सोळा बरोबर, मुद्दल माहित नाहीये, अधिक व्याज किती आहे? व्याज माहिती आहे दोनशे सोळा. आपल्याला मुद्दल काढायचा आहे म्हणून हे दोनशे सोळा अधिक मध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या तिकडं, इकडे आल्यावर काय होईल? वजा होईल. अकराशे सोळा वजा दोनशे सोळा बरोबर मुद्दल. मग अकराशे सोळा मधून दोनशे सोळा गेले, नऊशे राहिले, बरोबर मुद्दल. ठीक आहे. बघा तुम्हाला काय विचारले त्याने, तर ती रक्कम कोणती किंवा ते मुद्दल कोणती, तर ती रक्कम कोणती? नऊशे रुपये असेल रक्कम. का तुम्हाला मी म्हणलं असे जर प्रश्न आले रासावरचे तर वर्षाच्या खाली वर्ष लिहायचं, रासच्या खाली रास लिहायचं आणि यांच्यातील फरक काढायचं. काही वेळेस तीन वर्ष देतात इथं आणि इथं सात वर्ष देतात, मधला गॅप किती आहे? चार वर्षाचा. मग इथं जो व्याज येणार आहे तो चार वर्षाचा असेल. ठीक, आता सेम असाच एक प्रश्न घेऊ दहावा आपण. ठीक आहे, चला दहावासारखं सेम गणित आहे, याच्यात काय नाहीये, मगासारखं सेम आहे. फक्त तुम्ही याला पॉज करा व्हिडिओ पाहत असाल तर आणि याला सोडवण्याचा प्रयत्न करा. वर्षाच्या खाली वर्ष लिहा आणि रासाच्या खाली रास लिहा, तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, आता फक्त दोन गोष्टी विचारल्या त्यांनी, रक्कम विचारलेली आहे आणि व्याजदर विचारलेला आहे. मग फक्त रक्कम विचारलं होतं, आता व्याजदर पण विचारले, बघूया आपण. बघा मग तुमचा फंडा वर्ष आणि इथं रास, वर्ष किती आहे? तीन वर्ष. इथं वर्ष किती आहे? सात वर्ष. या दोन्ही मधलं अंतर किती आहे? चार वर्ष. लक्षात ठेवा, चार वर्षाचं अंतर आहे, म्हणून रासातील जो अंतर निघणार आहे तो चार वर्षाचा व्याज निघणार आहे. मग पहिल्या वर्षी तिसऱ्या वर्षी किती आहे रक्कम? एक हजार सोळा आणि इथं सातव्या वर्षी तेराशे चार. मग याच्यामधील जो अंतर निघणार आहे तो काय असेल? व्याज असेल. किती वर्षाचा व्याज असेल? चार वर्षाचा. मग वजाबाकी करू, तेराशे चार वजा एक हजार सोळा, चार याला आपण चौदा म्हणतो, चौदा मधून सहा गेले आठ राहिले, हातचे एक, एक आणि एक दोन, दहा मधून दोन गेले आठ राहिले, हातचा एक, तीन मधून एक गेले दोन राहिले आणि हे शून्य, दोनशे अठ्ठ्याऐंशी. किती आलो? दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये चा ह्या यांच्यातील फरक आला. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी फरक आला म्हणजे हा किती महिन्याचा व्याज आहे हो? चार महिन्याचा. म्हणून याला चारने जर डिवाइड केलं तुम्ही, चार सत्ते अठ्ठावीस, चार दोन्ही आठ, म्हणजे एका महिन्याचा व्याज आला तुम्हाला बहात्तर रुपये. एका वर्षाचा सॉरी एका वर्षाचा व्याज आला बहात्तर रुपये. मग असे तीन वर्षाचे व्याज किती झाले? गुणिले तीन करू, तीन दोन्ही सहा, सात त्रिक एकवीस, दोनशे सोळा रुपये. किती दिवसाचा? तीन वर्षाचा दोनशे सोळा रुपये. पण तीन वर्षाची तुमच्याकडे काय आहे? रास आहे, रास. म्हणून आपल्याला मुद्दल काढू. मुद्दल अधिक व्याज बरोबर रास. आता रास तुमच्याकडे एक हजार सोळा, रास आहे एक हजार सोळा, व्याज मिळालंय तुम्हाला. एका महिन्याचं व्याज बहात्तर आहे आणि दो तीन एका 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 वर्षाचं व्याज आले बहात्तर, चार वर्षाचं व्याज आले का? या तीन वर्ष आणि सात वर्षामध्ये अंतर किती आहे? चार वर्ष. म्हणून हा जो व्याज आलेला आहे तो चार वर्षाचा व्याज आहे. म्हणून एका वर्षाचं व्याज बहात्तर तर तीन वर्षाचं व्याज दोनशे सोळा, तीन वर्षाचा व्याज दोनशे सोळा. पण मुद्दल माहीत नाही आपल्याला, मुद्दल काढायची आहे. ठीक आहे, म्हणून मुद्दल बरोबर एक हजार सोळा वजा दोनशे सोळा. मग मुद्दल बरोबर दोनशे सोळा एक हजार सोळा मधून गेले आठशे राहिले. मग बघायचं आठशेचे किती आहेत. बघा हा ऑप्शन कट झाला, हा कट झाला, पण दोन ऑप्शन आठशेचे आहेत. त्याच्यासाठी परत तुम्हाला मेहनत करावी लागेल. आठशे रुपये मुद्दल ठेवून दर काढावा लागेल किंवा आठशे रुपयावर व्याज किती मिळाला हो एका वर्षाचा? आठशे रुपयावर एका वर्षाचा व्याज, रेट ऑफ इंटरेस्ट माहीत नाही म्हणून आर लिहिलं, भागिले शंभर लिहिलं आणि एका वर्षाचं व्याज तुम्ही काढलेले बहात्तर, असं पण करू शकता. मग इकडच्या संख्या खालच्या ज्या असतात ते वर जातील. हे शंभर गुणिले बहात्तर भागिले आठशे बरोबर आर. मग या दोन शून्याला हे दोन शून्य, आठ एक आठ, आठ नव्वे बहात्तर. मग आठशे आणि नऊ टक्के कुठं आहे? तिसरा ऑप्शन. म्हणून तुमचं ऑप्शन किती? आठशे. तर तुमचं मुद्दल इथं मिळालं आणि आता व्याजाचा दर आपण आठ नव्वे बहात्तर काढलं, व्याजाचा दर नऊ आणि आठ इथं आहे. हा प्रश्न किती सोपा आहे ते पहिल्या प्रश्नाला तुम्ही पॉज करून हे सोडवायचं, मग तुम्हाला येणार आहे, काहीच करायचं नाहीये. ठीक आहे, चला आता नेक्स्ट.